तुम्ही पाहिलं असेल का सुमित वानखेडे असं म्हणतात का होणार नाही विकास. मग दहा वर्ष झाले, बारा वर्ष झाले तुमचं सरकार आहे, तळेगाव आर्वी रस्ता तुमच्याकडून होऊन राहिला नाही.
दादा, भाजपचे आमदार सुमित वानखेडे यांनी केंद्रात आणि राज्यात दोन्ही ठिकाणी आमचे सरकार आहे. या ठिकाणी काँग्रेसचा नगराध्यक्ष आणि पूर्ण पॅनल निवडून आल्यास त्या ठिकाणी आर्वीचा विकास ठप्प होईल, या ठिकाणी विकास होणार नाही, असा आरोप त्या ठिकाणी आमदार सुमित वानखेडे यांनी केला आहे.
नाही नाही, पहिले कसं होतं का पहिले भाजपा जे आहे हे त्यांच्या विरोधी पक्षाला टार्गेट करत होती, आता थेट जनतेलाच टार्गेट करून राहिली, जनतेलाच धमक्या देऊन राहिली. तुम्ही पाहिलं असेल का सुमित वानखेडे असं म्हणतात का होणार नाही विकास. मग दहा वर्ष झाले, बारा वर्ष झाले तुमचं सरकार आहे, तळेगाव आर्वी रस्ता तुमच्याकडून होऊन राहिला नाही. त्यावेळेस कुठं त्यावेळेस कुठं तुम्ही तुमचं सरकार होतं. विषय असा आहे का आता पराभवाच्या छायेमध्ये भारतीय जनता पक्ष आहे म्हणून नवीन नवीन धमक्या, नवीन नवीन कारण सांगण्याचा ते प्रयत्न करत आहे. माझा त्यांना प्रश्न असा आहे का तुमच्याच पक्षातले काटोलचे आमदार चरणसिंग ठाकूर नाव आहे त्यांचं माहितीनुसार, तर चरणसिंग ठाकूर हे गेल्या म्हणजे काँग्रेसचं आणि भाजपचं दोघांचंही सरकार नव्हतं, तर ते अपक्ष पॅनल तिथून निवडून आणत होते, तर मग त्यावेळेस ते विकास कसे करत होते? काय कारण होतं विकास विकास होण्याचं? ह्या सगळ्या भूलथापा देण्याचं काम सुमित वानखेडे हे करत आहे. तुमची ताकद आहे तर तुम्ही काँग्रेसचं जरी आलं, तुमच्या जर खरंच लोकांचं एक काम करण्याची क्षमता किंवा इच्छा आहे, तर मला असं वाटते काँग्रेसचं येवो, भाजपचं येवो किंवा कोणाचंही नगरपालिकेत सत्ता येवो, आपण त्याला मदत केली पाहिजे, आपले लोकांसाठी मदत केली पाहिजे, काँग्रेससाठी म्हणून नाही.